नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण या ठिकाणी सकाळच्या घाईत डब्यासाठी झटपट बनवता येईल अशी गवारीची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सर्व बायकांना किंवा आयांना रोज सकाळी असा प्रश्न पडतो की आज डब्यासाठी काय बनवायचे, त्यातल्या त्यात सकाळच्या घाईमध्ये झटपट काय बनवता येईल, तर त्यासाठीच आज आपण या ठिकाणी ही रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण गॅसवर एका कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवले होते. तेल गरम झाले की आता आपण यामध्ये व्यवस्थित निवडून घेतलेल्या गवारीच्या शेंगा टाकून घेऊया. आता आपल्याला या गवारीच्या शेंगा या तेलामध्ये अगदी व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. या शेंगांचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला या शेंगा या तेलामध्ये परतवायच्या आहेत. तर अशा तेलामध्ये परतलेल्या शेंगा व त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं तर या शेंगा खायला अजूनच छान लागतात. तुम्ही अशा प्रकारे देखील या शेंगा खाऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या शेंगांचा हलकासा रंग बदललेला आहे. आता आपण या शेंगा व्यवस्थित एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी आपण सर्व गवारीच्या शेंगा या ताटामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता आपण या कढाईमध्ये जे तेल शिल्लक राहिलेलं आहे त्यामध्ये आपण भाजीसाठीची फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी आपण या कढाईमध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. आता हे जिरे व मोहरी व्यवस्थित तडतडले की आता आपण यामध्ये पाव चमचा हिंग घालूया. आता आपल्याला या भाजीमध्ये एक मोठा कांदा बारीक कट करून या भाजीमध्ये घालायचा आहे. कांदा घातल्यामुळे या भाजीला अजूनच छान चव येते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपण एक मोठा कांदा अगदी बारीक असा कट करून या भाजीमध्ये घातलेला आहे. आता आपल्याला हा कांदा या तेलामध्ये हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा या भाजीमध्ये कट करून टाकल्यामुळे या भाजीला टेक्स्चर देखील अगदी छान येते. तर आपण या ठिकाणी हा कांदा या तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घेऊया. तर तुम्ही बघू शकता या कांद्याचा हलकासा रंग बदललेला आहे. तर या ठिकाणी आपण गवारीच्या रस्सा भाजीसाठी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण दोन ते तीन चमचे सुकं खोबरं व त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. आता आपल्याला हे वाटण मिक्सरला पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण हे वाटण या कांद्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला या वाटणाला या कांद्यासोबत अगदी छान असे परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या वाटणाला खूप छान असे तेल सुटलेले आहे.
आणि कांदा व वाटण व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता आपण यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने ॲड करूया. बऱ्याच वेळेस आपण भाजी करताना कढीपत्ता हा सुरुवातीलाच फोडणीमध्ये टाकतो, पण त्यावेळेस आपल्याकडून बऱ्याचदा हा कढीपत्ता जळतो, त्यामुळे आपण आज या ठिकाणी हा कढीपत्ता नंतर टाकलेला आहे. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले ॲड करूया. त्यामध्ये आपण या ठिकाणी एक मोठा चमचा गरम मसाला व एक चमचा लाल तिखट घेतलेले आहे. त्याचबरोबर यामध्ये आपण पाव चमचा हळद देखील ॲड केलेली आहे. आता आपल्याला हे सर्व पावडर मसाले या वाटणासोबत व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या या मसाल्यांना अगदी छान असे तेल सुटलेले आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपले सर्व मसाले हे व्यवस्थित परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये तेलात परतून घेतलेल्या गवारीच्या शेंगा ॲड करूया. तर आता आपल्याला या गवारीच्या शेंगा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी आपली गवारीच्या शेंगाची सुकी भाजी ही तयार आहे. या भाजीमध्ये तुम्ही मीठ घालून ही भाजी टिफिनसाठी सुकी गवारीची भाजी म्हणून देऊ शकता. पण आज आपण या ठिकाणी गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहोत, त्यामुळे आपण यामध्ये थोडेसे पाणी ॲड करून घेणार आहोत. आता या गवारीच्या शेंगा व मसाले अगदी व्यवस्थित असे परतले गेले आहे. आता आपण या ठिकाणी यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे या भाजीला अगदी छान असे टेक्स्चर येते व थोडासा घट्टसरपणा येतो, त्यामुळे आपली ही भाजी खाताना अगदी छान लागते. तर आता आपल्याला हा शेंगदाण्याचा कूट या शेंगांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आपल्याला गॅस हा कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपला हा शेंगदाण्याचा कूट जळू शकतो. तर या ठिकाणी आज आपण गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी बनवत आहोत, तर त्यामुळे आता आपण यामध्ये पाणी ॲड करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला भाजीचा रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी या भाजीमध्ये एक ग्लास पाणी ॲड करून घेतलेले आहे. तुम्हाला या ठिकाणी भाजीचा रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला या भाजीवरती एक झाकण ठेवून या गवारीच्या शेंगा या रश्श्यामध्ये दहा ते पंधरा मिनिटे मीडियम गॅसवरती व्यवस्थित शिजवून घ्यायच्या आहेत. तर पंधरा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपल्या या भाजीला छान अशी तरी आलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या या गवारीच्या शेंगा देखील अगदी व्यवस्थित शिजून तयार आहेत. आता आपण ही भाजी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. तर ही गवारीच्या शेंगाची भाजी दिसायला खूप टेस्टी दिसते आहे.
तर या ठिकाणी सकाळच्या घाईत डब्यासाठी अगदी झटपट बनणारी व बनवायलाही अगदी सोपी अशी गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी या ठिकाणी तयार आहे. तुम्ही देखील ही गवारीच्या शेंगाची रस्सा भाजी नक्की एकदा टिफिनसाठी ट्राय करून बघा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी तुम्ही अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपीजसोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय, thank you.